खंडेश्वरी नाका येथे S I T टीमने केली वाहतूक तपासणी. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. सगळीकडे निवडणुकीची जोरदार तयारी सुरू झालेली आहे. प्रत्येक पक्ष आपल्या विभागातील पदाधिकारी, कार्यकर्ते यांचे मेळावे घेत आहे. यातच पोलीस प्रशासनावर सुद्धा एक मोठी जबाबदारी आहे, ती म्हणजे निवडणूक कालावधी पूर्ण होईपर्यंत समाजामध्ये शांतता व सुव्यवस्था राखणं हे आव्हान देखील त्यांच्यावर आहे. वाडा येथील खंडेश्वरी नाका येथे संध्याकाळी सात वाजेपासून S I T टीमसोबत वाहन तपासणी सुरू केली होती. यामध्ये सर्व पोलीस बांधव व पी एस I अधिकारी आपली जबाबदारी कसोशीने पार पाडत आहेत हे दिसून येत आहे. सर्व वाहनांची योग्य तपासणी करून सोडण्यात आली. वाड्यातील जनसमुदायाने सुद्धा पोलिसांना सहकार्य केल्याचं दिसून येत आहे.
मी रविकुमार आनंद भानुशाली, Janadesh T V News आपण पाहतात की वाडा नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक लागलेल्या आहेत, तर तिथे एस एस टी टीमकडून आज वाडा अ, खंडेश्वरी नाका येथे आज त्यांची वाहन तपासणी चालू आहे. वाहनांची चेकिंग म्हणू शकता की अ, वाहन अ, सतर्कते म्हणू शकता. अ, वाडामधून आज बघू शकता आपण की सतर्कते ती चालू आहे. इथे आपल्यासोबत अ, पोलीस बांधव देखील आहेत. अ, वाड्यामध्ये आपण अ, बघताय की आज वाहन चेकिंग असेल, वाहन तपासणी असेल, ही वाहन तपासणी वाडा येथे खंडेश्वरी नाका येथे चालू आहे. एस एस टी टीम कडून आज अ, तपासणी चालू आहे. तपास यंत्रणा काम करत आहे. आपण बघूया की कशा प्रकारे तपास ते करतायत. गाडी चेकिंग चालू आहे. आपण बघतोय की हो, वाड्यातील अ, सुरक्षेच्या बाबतीत वाडा सुरक्षेतील सतर्कता म्हणून आज अ, वाड्यामध्ये चेकिंग चालू आहे. सर्वत्र लागलेल्या निवडणुकीद्वारा चेकिंग सुद्धा केली जात आहे. वाहनांची तपासणी केलेली वाहनांची तपासणी केली जात आहे. योग्य ते कारवाई सुद्धा केली जाते. इथे आपण बघू शकता, प्रत्यक्षात रूपे आपल्याला बघायला मिळते कशा प्रकारे त्यांची कारवाई चाललेली आहे, कशा प्रकारे ते काम करत आहेत.
Bureau report, Janadesh.